Hi guys, welcome back to my YouTube channel. मी Ganesh Sawant, स्वागत तुमच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी नाही का तुम्हाला बीड जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील एक भुईकोट किल्ल्याची माहिती सांगणार आहे, तो म्हणजे धारूरचा किल्ला. तर ह्या किल्ल्याचं पहिलं महादुर्ग असं नाव होतं, पण आता याला धारूरचा किल्ला म्हणूनच ओळखला जातो. तर बीडमध्ये म्हणजे बीडचं माझं गावच आहे आणि बीडमध्ये आलो होतो, त्याच्यामुळे हा एक किल्ला एक्सप्लोअर करावा म्हणून मग मी एक बेस्ट ऑप्शन ठेवलं होतं की जेव्हा केव्हा मी गावाकडे येईन तेव्हा मी हे किल्ल्याला भेट देईन आणि या किल्ल्याची माहिती तुम्हाला मी सांगेन. तर चला मग आपण फिरू आणि मी तुम्हाला माहिती सांगतो. तर चला आता आलेलो तिथं किल्ल्यावरती, म्हणजे असं इथं. आणि तर किल्ल्यावरती बघायला गेलं तर इथं नाही का असं नागमोडी टाईप आहे, म्हणजे की महाद्वार हा लपवलेला आहे. इकडं पण असं बुरुज टाईप दाखवलेलं आहे आणि इकडनं पण बुरुज टाईप दाखवलेलं आहे. आणि महाद्वार आहे का हे असं इकडं लपवलेलं आहे, म्हणजे असं काय म्हणतात नागमोडी टाईप रस्ता आहे आणि नंतर मग इकडं महाद्वार आहे. तर जेणेकरून की शत्रू जरी आला तरी त्याला डायरेक्ट असं दिसणार नाही महाद्वार, हे असं टाईपचं लपवलेलं आहे. तर चला हे असं महाद्वार आणि कसं शत्रूला डायरेक्ट असं पळत आला किंवा पहिल्या काळात हत्ती वगैरे घेऊन येत होते ना, तर त्या टायमिंगला हत्तीनं डायरेक्ट धडक देत होते. आणि असं नागमोडी जर असेल तर हत्तीनं वगैरे दरवाजा तुटायची त्याची भीती होती. तर ती असे नागमोडी असेल तर त्याची काही भीती नव्हतीच की हत्तीनं वगैरे धडक देऊन दरवाजा वगैरे तुटण अशी काही. तर हे असं आहे महाद्वारजा. आणि महादरवाजावरती अजून पण असे धारधार हे आहेतच खिळ्या टाईप म्हणा, की जे की तुम्हाला मी आत्ता बोललोच की हत्ती वगैरे धडक देऊन, तर म्हणजे हे असं धारधार होतं. आणि आत्ता पण ह्याला असं दहा ठेवलेलं आहे आणि हे असं एंट्री केल्यानंतर हे असं आहे आतमध्ये. हे बघा गाईज, आतमध्ये महाद्वारमधून प्रवेश करताच मग हे असं महाद्वार समोर असं बुरुजत, इकडच्या साईडला पण आणि इकडं राईट साईडला पण असे बुरुजत. आणि इकडून गेलं तर असं इकडं समोर आलं ना तर इकडून असं मेन किल्ल्याच्या तिकडं जाता येतं. आणि हा असं इकडं मेन दरवाजा आहे बघा, तिकडं मेन दरवाजा आलं इकडनं की लगेच आलो ना आपण की असं इकडं मेन किल्ल्याकडे, म्हणजे जिकडं काय असं खूप पहिलं काही गोष्टी होत्या ठेवलेल्या किंवा म्हणा राजवाडा वगैरे असेल, हे इकडं जाण्याकडं रस्ता होता हे असे. आणि इथं मस्त म्हणजे अजून पण चांगलं बऱ्याचपैकी हा किल्ला आहे का म्हणजे अजून पण चांगल्या स्थितीमध्ये, म्हणजे की कसं की थोडीफार म्हणजे बऱ्याचपैकी पडलेला आहे, पण मग अजून पण चांगल्या कंडिशनमध्ये जर आपण ह्याचं जर संगोपन केलं म्हणजे गव्हर्नमेंटनं जर केलं ना तर हा आपल्या बीड जिल्ह्यातील एक मस्त पर्यटन स्थळ म्हणून हे होते. जर सपोज इथं गाईड वगैरे ठेवला, म्हणजे इथं कोणीच नाही आहे ना, वॉचमॅन आहे ना कोणीच नाही, तिथं फक्त एक टेबलवरती लिहिलेलं आहे.
इकडून जे मेन दार इकडून जर आलोत ना तर ह्या असं इकडं नाही का एक मस्जिद असल्यासारखं दिसतंय, की जे की मी तुम्हाला दाखवतोच, थांबा एक मिनटं. तर आता आपण इथं एक आपल्या किल्ल्यावरती इथं देवीचं मंदिर आहे, तर त्या मंदिराकडे जाणारच आपण. तर चला तर मग आपण जाऊया मंदिराकडे. त्याचं एक अजून एक वैशिष्ट्य म्हणजे नाही का, ह्या किल्ल्यावरती दोन म्हणजे पाण्याचे स्रोत होते, म्हणजे की तलाव टाईप होतं. आणि एक जे होतं ना, एक का दोन त्याच्यापैकी मला माहीत नाही, पण एक जे होतं ना त्याचं म्हणजे तळच लागत नाही असं म्हटलं जातं इथं, की म्हणजे एवढं खोल होतं पाणी की त्याचं म्हणजे पाणीच म्हणजे त्याची खोलीच हे करता येत नाही. म्हणजे जर असं भाषेमध्ये सांगायचं म्हटलं, जे बाज असतात तुम्हाला जर माहिती असेलच, आणि बाजचं सूम जेव्हा ते दोन बाजाचं सूम एकत्र करून आपण खाली सोडतो ना, तर तितकं त्याच्यापेक्षा खाली किंवा तितकं खोल असू शकतं असं म्हणतात, की म्हणजे अजून कोणाला तळच नाही भेटलेलं. तर हे वैशिष्ट्य होतं की समजा त्या काळामध्ये असं असेल की खूप दिवस जरी गडावरती किंवा गडावरती जर युद्ध वगैरे जरी झालं तरी पाणी संपतच नव्हतं. हे एक ह्या धारूरच्या किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे. तर चला मी ते तलाव आलेलोच आहे, ते तुम्हाला दाखवतो. जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की हा किल्ला नाही का एका साईडनं भुईकोट आहे आणि बाकी तिन्ही पण साईडनं की ह्याला दरी आहे. तर हे बघा, म्हणजे की तिकडच्या साईडनं भुईकोट आहे आणि इकडं नाही कसं इकडं आलं ना इकडच्या साईडला बघायला मिळालं हे इकडं तलाव. आणि जेव्हा केव्हा हे तलाव भरत होतं म्हणजे फुल जेव्हा ओव्हरलोड पावसाळ्यात वगैरे, तर ह्याचं पाणी असंच इकडे ह्या दरीमध्ये पडत होतं. आणि इकडून काही म्हणजे शत्रूला वर येण्याचा काही चान्सेसच नव्हते, कारण की हे अशी पूर्ण दरी आहे. आणि हे जे म्हणतात ना हे धारूरचा डोंगरचं हे रांगात म्हणजे नाही का इकडं इकडच्या दरीच्या पण साईडला नाही का ही जी तटबंदी होती तर तटबंदी एवढी खूप मोठी होती, म्हणजे नाही का तोफा वगैरे जरी घेऊन यायचं म्हटलं तरी ते इझिली म्हणजे असं घेऊन येऊ शकत होते. आणि इथून पण नाही का म्हणजे जे आहे हे बांधकाम नाही का पडलेलं आहे, तरी इथून नाही का तोफ म्हणा हे म्हणा इकडून जरी दरीतून जरी समजा एखादा शत्रू चालून आला तरी त्याच्यावर त्याचा तो जो हल्ला आहे गडावर करणारा जो तो आपल्याला इकडून म्हणजे तो रोखता येत होता. हे असं आहे. आणि हे जे बुरुज होतं पण हे आता एक पडलेलं आहे आणि ह्या बुरुजावरून पण लक्ष देता येत होतं इकडच्या साईडला. तर हे असं आहे.
तर गाईज, असं मला हे वाटतं बघून की हा नाही का त्या काळातला स्विमिंग पूल असू शकतो, की म्हणजे असं इकडच्या साईडनं इकडं पायऱ्यात उतरायला आणि मग त्या टाइमला पाणी भरलेलं असेल आणि जेव्हा जे कोणी असेल ह्या गडावरती राहणार तर त्याच्यासाठी हे स्विमिंग पूल म्हणा किंवा आंघोळ करण्यासाठी वगैरे किंवा स्नान करण्यासाठी हे बांधलेलं असेल मला असं वाटतं. आणि इकडं असं मला वाटतं की म्हणजे हे राजवाडा टाईप दिसतंय, म्हणजे असं इथं काही सांगता नाही येणार, पण हे असं कारण की इथं बांधकाम आहे आणि मग राजवाड्यानंतर हे असं झाल्यानंतर मग इथून मग हे असंच हे आंघोळीला वगैरे जाण्यासाठी हे असेल हे, कारण की पडापडी झालं एवढं तर काही, आणि इथं बोर्ड पण नाही आहे की इथं हे होतं असं काही नाही आहे, त्याच्यामुळे एवढं जेवढं मला माहिती आहे मी तेवढी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. जसे की मी तुम्हाला तिकडच्या साईडला गेलेलं सांगितलं होतं आणि तिकडून पण दरीच आहे आणि मग मी नंतर इकडच्या साईडला आलेलो आहे. इकडच्या साईडनं पण अशी दरी आहे. तर ही अशी म्हणजे इकडनं एंट्रन्स आहे आणि एंट्रन्स हा भुईकोट आहे आणि इकडच्या असा तिन्ही पण साईडनं म्हणजे इकडं लेफ्ट साईड, राईट साईड आणि बॅक साईड ह्याला पूर्ण तिन्ही पण साईडनं दरीच आहे. तर गाईज, म्हणजे मी जे तुम्हाला बोललो होतो की जे ह्यात किल्ल्यावरती एक दुसरं एक तलाव किंवा लेक, तर मला तर असं वाटतं की जे मी तुम्हाला बोललो होतो ना की तिथं त्या तलावापाशी इन्फॉर्मेशन दिली होती की ते खूप खोल आहे, तर मला असं इथं बघितल्यानंतर असं वाटतंय की हेच असणार आहे, कारण की इथं सेफ्टीसाठी इथं हे असं गेट टाईप लावलेलं आहे. आणि तिकडं समोरच्या बाजूला तुम्हाला दिसतंय का मला माहीत नाही व्हिडिओमध्ये, पण मग मला इथं दिसतंय की तिकडच्या साईडला पण गेट लावलेलं आहे आणि हे जे आहे ना याचे असं खूप असं बांधलेलं आहे आणि याची खोलीच हेच असणार आहे की जे की त्याची खोली खूप खोल आहे. आणि जे की मी तुम्हाला म्हटलंच होतं की खूप खोल म्हणजे कसं की 2-3 जे बाजाचं सुंब आहे तर ते ह्याच्यामध्ये गेल्यानंतर पण ह्याचा तळ भेटत नाही. असं पाण्याहून तर एकदम काळं झर पाणी दिसतंय आणि असं वाटतंय की हेच आहे ते. आणि इकडच्या साईडला जर बघायला गेलं तर हे बघा इकडून दरी आहे आणि दरीच्या साईडला थोडं म्हणजे नाही का इथून बघितलं तर शत्रू जरी चालून आला तर त्याच्यासाठी नाही का बाण म्हणा किंवा मग आपण गरम तेल म्हणा, इकडून असं आपण तोफा म्हणा, इकडे बघा इकडच्या साईडला तर नाही का इकडून खूप दूरपर्यंतच दिसत होतं आणि असं इकडं म्हणजे क्रॉस पण बघता येत होतं. आणि हे जे होतं ह्या दोन्हीच्या सांधेमधलं म्हणजे हे दोन्ही जे होते ना इथून असं स्ट्रेट मला असं वाटतं इथून तोफ पण बाण पण आणि ॲट ए टाइम तीन गोष्टी आपण हे करतो. समजा शत्रू जरी आपल्या तटबंदी ह्या गडाच्या तटबंदीपर्यंत आला तर इथून त्याला गरम तेल सोडून आपण म्हणजे जे सैनिक होते ते नाही का ह्या गडाचं संरक्षण करत होते आणि ते शत्रूला गडावर चढण्यापासून रोखत होते. तर असं इकडं पाहायला मिळतंय. आणि ही अशी साईड आहे इकडची.
आणि हे एक म्हणजे जिथं आम्ही आता थांबूच आहे, म्हणजे ह्या बुरुजवरतून पण इकडची साईड लक्ष देता येत होतं का प्रत्येक बुरुजवरती. आणि हे तोफ चालवण्यासाठी हे डायरेक्ट म्हणजे इकडून असं दिसत होतं आणि हे इकडून बाण चालवण्यासाठी असं असं हे डायरेक्ट एकदम खाली होतं. हे असं म्हणजे स्ट्रक्चर होते, बांधकाम होते, ते पूर्णपणे नाही का विचारपूर्वक बांधलेले होते की शत्रू कोणत्या साईडनं कसा येईल कसा नाही ह्याचा पूर्ण अभ्यास करूनच हे गड किल्ले बांधलेले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासात कुठेच नोंद नाही की महाराज आपल्या या धारूरच्या किल्ल्यावरती आले होते. पण मग महाराजांचे सरसेनापती जे की नेताजी पालकर जे होते ना, ते इथं आलेले होते. म्हणजे ते पन्हाळगडाच्या मतभेदामुळे मग काही काही काळ नाही का नेताजी पालकर हे मोगलांच्या सहवासात होते. तर त्या टायमिंगला मग ते ह्या धारूरच्या किल्ल्यावरती आलेले होते. महाराज हे आग्र्याला होते हे की सगळ्यांनाच माहिती आहे. पण जेव्हा नाही का महाराज आग्र्याहून सुटल्यानंतर औरंगजेबाच्या आदेशानुसार नाही का जे मिर्झा राजा जयसिंग होता त्याने नाही का नेताजी पालकर आणि त्यांचे काका कोंडोजी यांना नाही का ह्याच किल्ल्यावरती अटक केली होती. सन 1666 साली, सप्टेंबर 1666 साली त्यांना ह्याच किल्ल्यावरती अटक करण्यात आली होती. म्हणजे की जिथं अटक केली होती ती जागा तर मला माहिती नाही आहे, म्हणजे इथं काही नाहीच आहे एवढं, म्हणजे पडापडी झालेली आहे की इथं काय असं अवशेष पण नाही आहेत की म्हणजे इथं असं काही काही बऱ्याच गड किल्ल्यावरती असं काही माहिती लिहून ठेवलेली आहे, पण इथं नाही आहे. तर जेवढी मला माहिती आहे तर ती मी देण्याचा ट्रायच करतोय. आणि ही एक ह्या किल्ल्यावरती एक म्हणजे महाराजांचे सरसेनापती ते नंतर इकडं आले आणि मग त्यांना मग औरंगजेबाच्या आदेशानुसार याच किल्ल्यावरती अटक करण्यात आलेली होती. आहे ना गाईस, तर हे समोरच्या साईडचं एक बुरुज आहे, म्हणजे ह्या बुरुजावरतून नाही का समोर पण लक्ष ठेवता येत होते. हे बघा हे असं इकडच्या साईडला. आणि ह्या बुरुजावरती मला एक पाहायला मिळालं जे की असं छोटं असा रस्ता आहे आणि हा रस्ता असा म्हणजे मला असं वाटतं की जेव्हा की सैन्य वगैरे इथून खाली जात असेल किंवा इकडून, तसं म्हणायला तर मग दोन्ही साईडनं पण हा असा पण इकडनं पण रस्ता आहे आणि इकडं पण हे असं आहे. ह्याचं काय लॉजिक आहे हे मला तर नाही समजलं, जर ते असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. एक फिरताना असं इथं एक दिसलं की म्हणजे आपण हे जे तटबंदीवरून फिरतोय आणि ह्या ज्या अशा इथं बघायला भेटल्या आपल्याला, ह्या अशा रूम टाईप किंवा ह्याला काय म्हणतात ते माहीत नाही, पण हे असं जे होतं ना तर त्याला नाही का असं जेव्हा तटबंदीन फिरत होतो त्या टाईमला माझ्या लक्षात म्हणजे इथं बघायला भेटलं की वरतून असतं जे की त्याच्या डायरेक्ट हे असं, ह्याचं काय लॉजिक असू शकते, पण मग हे इथं ह्या किल्ल्यावरती मला पाहायला भेटले. हे बघा इकडे समोर आलं तर हे असं भेटलं. म्हणायला गेलं की म्हणजे पडलेला होता किंवा पडल्यामुळे असं असेल, पण मग असं कसं काय की समजा दोन जागेवरती इथं आहे आणि तिकडच्या बाजूला पण 4-5 जागेवरती हे असंच आहे. आता इकडं बघायला गेलं तर इकडं पण एक बुरुज आहे आणि हे बुरुजवरतून बुरुज आहे का? बुरुज नाही वाटतं हे, हे पण काहीतरी अवशेषच आहेत असं वाटतंय. हे पण इथं पडापडी झालेली, मला असं वाटतं बुरुजच असणार आहे. आणि ह्याचं सॉरी हा बुरुजच होता. म्हणजे हे बघा इथं ह्याचं असं गच्ची टाईप होतं आणि मग ते नंतर पडल्यानंतर मग हे असं हे झालेले. आणि इथं खाली असं स्टोअर रूम वगैरे असेल की जे त्या काळातले दारूखाने म्हणा, तोफा वगैरे म्हणा, ते ठेवण्यासाठी असेल. तर किल्ल्याचं एक अजून एक वैशिष्ट्य म्हणजे नाही का, इथं म्हणजे चार असे बुरुज आहेत. एक हत्ती बुरुज, टासकाळ बुरुज, अष्टकोन बुरुज आणि फतेज बुरुज, हे असे चार बुरुज आहेत. आणि हे जे बुरुज आहेत ना एकदम म्हणजे भक्कम बुरुज आहेत. तर मला असं वाटतं की इकडच्या साईडला जे आहे हे एक दिसतं बुरुज ते, आणि हे असं अष्टकोन असल्याचं दिसतं, पण म्हणजे इथं कोणतं बुरुज कोणतं आहे ते तर मला काय असं स्पष्टपणे सांगता येणार नाही. पण मग असे चार जे बुरुज आहेत ना ते मेन होतं त्याचं नाही का, म्हणजे इतिहासात पण नोंद आहे. आणि जर तुम्ही गुगल पण केलं तर हे चार मेन बुरुज म्हणून दाखवले जाते. हे असे ह्याचे एक ह्या किल्ल्याचं एक वैशिष्ट्य म्हणून हे एक भारी आणि बघण्यासारखा किल्ला आहे. जर तुम्हाला येऊ वाटलं म्हणजे तुम्हाला जर एक आपल्या जवळच्या एरियामध्ये तुम्हाला कुठं कधी बीड जिल्ह्यामध्ये आलात किंवा म्हणजे कोणी असं फिरत फिरत आल्यानंतर त्यांना कोणाला बघण्याचं जर असेल, म्हणजे एवढं काही संगोपन नाही केलेलं, पण मग एक कसं इतिहासातली एक कोणाला आवड असते किंवा कोणाला एक रिसर्च करण्याचं एक आवड असते, तर तसं जर म्हणून जर तुम्ही जर बघण्याचा ट्राय केला तर हा किल्ला नाही का भारी फिरण्यासाठी. तर गाईज आपला आजचा व्हिडिओ इथं संपला मी असं म्हणतो. आणि किल्ल्याची माहिती कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत नक्की सांगा कमेंटमध्ये. Thank you so much.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद।